रामानंदनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील आदर्शनगर डीमार्टच्या परिसरामधून 4 एप्रिल रोजी एक मोटरसायकल चोरीला गेली होती. तर त्या मोटरसायकल चोरीच्या तपासामध्ये टेक्निकल इव्हिडन्सच्या आधारे रामानंदनगरचे प्रभारी अधिकारी पोनी कुटेसाहेब व त्यांची पूर्ण DB यांनी एक चांगल्या प्रकारे उत्कृष्ट तपास केला आणि त्या टेक्निकल पुराव्याच्या आधारावर एक आरोपी ताब्यात घेऊन त्याच्याकडे त्या चोरीच्या अनुषंगाने तपास केला असता 10 मोटरसायकल त्या चोरीच्या त्याने काढून दिलेल्या आहेत. त्यामध्ये जिल्हापेठ पोलीस स्टेशन येथे 3 गुन्हे दाखल केलेले आहेत. तिथले 3 मोटरसायकल रिकवर आहेत. रामानंद नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमधील 3 मोटरसायकल देखील आपल्याला यामध्ये मिळालेल्या आहेत. उर्वरित मोटरसायकल यांची चौकशी सुरू आहे.
तर तो रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे की नवीन असं काही आहे?
सदरचा गुन्हेगाराच्याकडे चौकशी केली असता त्याची पार्श्वभूमी गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आहे. तो नवीनच गुन्हेगार आहे. त्याच्याकडे अजून जास्त काही चोरी झाली आहे का या अनुषंगाने तपास सुरू आहे.
सर, हे गाड्या कुठून रिकवर केल्या?
सदरच्या गाड्या हा तो आरोपी राहणार टिटवी, सोयगाव, छत्रपती संभाजीनगर या इथून रिकवर झालेल्या आहेत.